कसं आहे की सी वोटर्स नावाची देशातील एक नामांकित संस्था आहे. या संस्थेद्वारे देशामध्ये वेगवेगळ्या विषयावर सर्वे केला जातो, जनमत जाणून घेतलं जातं. मग लीडरशिप असेल किंवा एखाद्या व्यक्तीविषयी असेल. आता महाराष्ट्रामध्ये या संस्थेनं लीडरशिप सर्वे नुकताच केला आणि ते सामान्य जनतेचं जनमत जाणून घेतात. मग संगणकाद्वारे घेतात, मग टेलिफोनद्वारे घेतात, संपर्क करून घेतात, संवादाद्वारे घेतात. आता या सी वोटर्सनं महाराष्ट्रात सर्वे केल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते देवाभाऊ यांना पस्तीस टक्के जनमताची मतं मिळालीत. त्याच्यानंतर मग कुणाला किती मिळाले हे सांगितलंय. मात्र पस्तीस टक्के एकट्या देवाभाऊला जनमत मिळाल्यानंतर खरं म्हणजे सर्व स्तरातून याचं स्वागत होतंय. पण Sushama Andhare यांच्या पोटात गोळा का आला हे मला कळत नाही. त्यांनी या सर्वेवर संशय घेतला आणि वेगवेगळे प्रश्न उपस्थित केलेत. मला असं वाटतं की विरोधकांनी सुद्धा सत्ताधाऱ्यांच्या विषयी काही चांगल्या गोष्टी पुढे आल्या तर त्याचं स्वागत करायला पाहिजे. आणि हो, तुम्हाला नाही पटलं आणि तुम्ही कितीही आदळआपट केली तरी देवाभाऊ या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेच्या मनातील हृदयातील नेता आहे हे मात्र नक्की.